हळूहळू संध्याकाळ होऊ लागली होती. मी झोपायच्या तयारीत होते. अंगणात वारा हळूवार सुटला होता. आकाशात काळेपण पसरू लागले होते. तेवढ्यात अचानक दारावर टकटक झाली. मी थोडी दचकले, एवढ्या वेळी कोण आला असेल असा विचार करत दाराकडे गेले. दार उघडले तर माझे सासरे दारात उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर वेदनेचे भाव होते. ते मला म्हणाले, रेखा, मी आताच अंगणात घसरलो. माझ्या अंगाला मार लागला आहे, विशेषतः कमरेला खूप वेदना होत आहे. जर तू थोडीशी माझ्या कमरेची मालिश करून दिलीस तर कदाचित थोडे बरे वाटेल. मी क्षणभर थांबले, पण त्यांची अवस्था पाहून नकार देणे योग्य वाटले नाही. मी त्यांना पलंगावर झोपायला सांगितले आणि तेल आणून त्यांच्या कमरेची हळूहळू मालिश करायला सुरुवात केली. पण त्या रात्री काय घडले याची कल्पना सुद्धा माझ्या मनाला नव्हती. त्या रात्रीने माझे संपूर्ण आयुष्य बदलून टाकले, ते सुद्धा कायमचे. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझे नाव रेखा आहे. काही वर्षांपूर्वी माझे लग्न महेश नावाच्या तरुणावर सोबत झाले. आमचे लग्न साधे पण आनंदाने झाले होते. मी दिसायला साधी पण मनाने प्रेमळ होते आणि माझा नवरा महेश हा खूप शांत, समजूतदार आणि प्रेमळ होता. लग्नानंतर आमचे आयुष्य सुरळीत चालले होते, पण काही महिन्यांमध्येच त्याला एक गंभीर आजार झाला. उपचार करूनही त्याची प्रकृती दिवसेंदिवस कालवत गेली. डॉक्टरांनी प्रयत्न केले, पण नियतीसमोर कोणी चालत नाही. काही महिन्यांनी माझ्या डोळ्यासमोर माझा संसार उजडला. माझ्या डोळ्यासमोर माझा नवरा शेवटचा श्वास घेताना मी काहीच करू शकले नाही. त्या दिवसानंतर माझे आयुष्य काळोखात गेले. माझ्या नव्याच्या निधनानंतर मी माहेरी परत आले. आमचे माहेर गरीब होते. माझी आई, बाबा आणि एक लहान भाऊ एवढंच कुटुंब. पण भावाचे लग्न झाले होते आणि वहिनीचा स्वभाव थोडा कठीण होता. सुरुवातीला सगळे ठीक चालले, पण दिवस जात गेले तसा वहिनीचा राग, टोमणे, वाईट शब्द माझ्या मनाला जखम करू लागले. घरात बाईच ओझे झाले असे बोलून ती वारंवार माझा अपमान करायची. मी आईवडिलांवर ओझे व्हायचे नव्हते म्हणून गप्प राहायचे, पण मनातून हळूहळू मी तुटत चालले होते. त्या दिवसात माझे आयुष्य जणू दिशाहीन झाले होते.
एक दिवस दुपारी अचानक माझे सासरे आमच्या घरी आले. त्यांच्या डोळ्यात काहीतरी वेगळे होते, पण मी ओळखले नाही. त्यांनी आईवडिलांना म्हटले, मी माझ्या सुनेला परत न्यायला आलो आहे. ती एकटी इथे कशाला त्रास सहन करते? ती आमच्या घरची जबाबदारी आहे. आईबाबा थोडे साशंक झाले, पण माझ्या होकारामुळे त्यांनी नाईलाजाने मान्यता दिली. मलाही माहेरात रोजचा अपमान सहन करण्यापेक्षा सासरी परत जाणे योग्य वाटले. मी होकार दिला आणि दुसऱ्या दिवशी सासरेबरोबर निघाले. सासरी पोहोचल्यावर घर रिकामे होते. माझी सासू म्हणाली, सुनबाई, कपडे आवर आणि थोडी विश्रांती घे, प्रवास थकवणारा होता. मी कपडे आवरत होते, तेवढ्यात ते पुन्हा आत आले आणि म्हणाले, सुनबाई, आपल्या दोघांसाठी गरमागरम चहा करशील का? प्रवासामुळे अंग थकून गेले. मी होकार दिला. स्वयंपाकघरात गेले आणि चहा ठेवला. चहा बनवून आणला आणि त्यांनी म्हटले, बैस, आपण दोघे थोडे बोलूया. मी गप्प बसले. ते म्हणाले, तुला माहिती आहे का, या घरात तू गेल्यापासून किती एकटा पडलो आहे. मी माझा मुलगा गेला आणि तू सुद्धा गेलीस. तेव्हापासून या भिंतीने माझ्याशीच बोलायला सुरुवात केली आहे. तू परत आलीस हे मला समाधान देणारे आहे. त्यांच्या शब्दांमध्ये दुःख होते, पण त्याचबरोबर काहीतरी विचित्र भाव होते, जे मी ओळखू शकली नाही. त्यांचा आवाज नेहमी दुःखाने ओथंबलेला असायचा आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये कायम एकाकीपण जाणवायचे. एके दिवशी ते मला म्हणाले, रेखा, बघ, माझे आयुष्य आता काही शिल्लक राहिलेले नाही. बायको गेली, मुलगाही गेला. या घरात, या चार भिंतींसोबत मी एकटाच राहतो. दिवस जातात, पण रात्री मात्र असह्य होतात. मनातला आवाज कोणाला सांगायचा हेच कळत नाही. मला त्यांचे बोलणे ऐकून वाईट वाटले. मी शांतपणे म्हटले, बाबा, तुम्ही काळजी करू नका. मी आहे ना तुमच्या सोबत. मी तुमचीच मुलगी आहे. आता मी तुमची काळजी घेईन. तुम्हाला एकटे वाटू देणार नाही. ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर थोडे समाधान दिसले आणि ते म्हणाले, मला ठाऊक होते, म्हणूनच तर तुला न्यायला आलो होतो. त्या दिवसानंतर हळूहळू दिवस जाऊ लागले. आमचे आयुष्य एका वेगळ्या लयीत चालू झाले. मी त्यांच्यासाठी जेवण बनवायचे, घर आवरायचे आणि वेळ मिळाला की त्यांच्या जुन्या गोष्टी ऐकायचे.
ते त्यांच्या तरुणपणाच्या आठवणी सांगायचे, कसे ते आपल्या बायकोला खूप प्रेम करायचे आणि कसा मुलगा महेश लहानपणापासून त्यांचा आधार होता. कधी ते बोलताना डोळे पाणवायचे आणि मी त्यांना शांत करायचे. आम्ही दोघेही एकमेकांना मानसिक आधार देत होतो. वेळ पुढे जात होती, पण त्या घरातला एकटेपणा मात्र जसाच्या तसा राहिला होता. 3 महिने गेले. एके संध्याकाळी अशी साधी होती, मी आणि सासरेबुवा जेवण करून झाले होते. मी स्वयंपाकघर आवरून माझ्या खोलीत गेले, झोपायची तयारी करत होते. घड्याळात पाहिले तर 10 वाजले होते. मी दिवा बंद करणार, इतक्यात दारावर टकटक झाली. मी विचार केला, या वेळेला कोण असेल? लगेच आठवले, या घरात मी आणि सासरेबुवा एवढेच दोघे राहतो, म्हणून कदाचित तेच असतील. मी उठले, दार उघडले तर समोर सासरेबुवा उभे होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर त्रास दिसत होता. ते थोडे वाकलेले होते आणि हात कमरेवर ठेवून म्हणाले, सुनबाई, मी आताच खाटेवरून घसरलो. माझी कंबर खूप दुखते, उठता येत नाही. जर तू थोडीशी माझ्या कमरेची मालिश करून दिलीस, तर कदाचित बरे वाटेल. त्यांच्या आवाजात वेदना होती. मी विचारात पडले, पण शेवटी मान डोलावली आणि म्हटले, या इथे पलंगावर झोपा. ते हळूहळू झोपले. मी तेल आणले आणि त्यांच्या कमरेची हळूहळू मालिश करायला सुरुवात केली. सुरुवातीला सगळे सामान्य वाटत होते. मी त्यांच्या दुखण्याबद्दल विचारत होते, पण थोड्या वेळाने मला जाणवले की त्यांच्या नजरेचा सूर बदलला आहे. ते मला एकटक बघत होते आणि त्या नजरेत काहीतरी विचित्र होते, एक अस्वस्थ करणारी ओढ. मी थोडी गोंधळले आणि म्हटले, बाबा, काय झाले? जास्त दुखतेय का? कुठे दुखतेय ते सांगा, आपण उद्या डॉक्टरांकडे जाऊया. त्यांनी डोळे उघडून माझ्याकडे पाहिले आणि म्हटले, नाही आता एवढ्या रात्री डॉक्टरांकडे कसे जाणार? थोडे अजून मालिश कर, थोडे बरे वाटते. त्यांच्या आवाजात काहीतरी वेगळा अर्थ दडलेला वाटला. मी थोडे घाबरले, पण गप्प राहिले. थोड्या वेळाने मी म्हटले, बाबा, बस करू का? आता? उद्या पुन्हा करू. त्यांनी मान डोलावली आणि उठण्याचा प्रयत्न केला, पण थोडे डगमगले. ते म्हणाले, मला नीट चालता येत नाहीये. मी त्यांना झोपायला मदत केली. माझ्या काळजात धस्स झाले, मला असे वाटले, काहीतरी चुकते. मी विचार केला आणि म्हटले, तुम्ही झोपा इथे, मी माझ्या खोलीत जाते. पण ते थांबवायला म्हणाले, बाळा, तू मला या अवस्थेत एकटे सोडून जाशील का?
जर मला पुन्हा वेदना झाल्या तर तुझी गरज पडली तर मी काय करू? त्यांच्या आवाजात दयाभाव आणि विनंती दोन्ही होते. मी काही क्षण शांत राहिले आणि म्हटले, ठीक आहे बाबा, मी इथेच बसते. थोडा वेळ आम्ही शांत होतो. अचानक ते थोडे उठले, माझ्या जवळ आले आणि म्हणाले, सुनबाई, मला तुझ्याशी काही बोलायचे आहे. पण जर तू माझे ऐकणार असशील तरच सांगतो. त्यांच्या या वाक्याने माझ्या अंगावर काटा आला. मी म्हटले, बोला बाबा, काय झाले? ते काही क्षण माझ्याकडे एकटक पाहत राहिले. त्यांच्या नजरेत आता स्पष्टपणे एक वेगळा भाव होता, जाणीवपूर्वक दडलेली इच्छा उघड झाली होती. ते हळू आवाजात म्हणाले, तू फार सुंदर दिसतेस. आजची रात्र मला एकटे वाटते. मला एकटे राहणे आता सहन होत नाही. माझी पत्नी गेल्यानंतर मी विचार केला होता की दुसरे लग्न करावे, पण मुलगा जिवंत असताना तो विचार सोडला. पण आता मला मनाला आधाराची गरज आहे. ते बोलत होते आणि माझ्या अंगात शिरशिरी उठली. त्यांच्या शब्दांनी माझे संपूर्ण शरीर सुन्न झाले. मला त्या क्षणी समजले, त्या घरातले नाते आदराचे राहिले नव्हते, ते आता एका वेगळ्या दिशेला वळत होते. त्या रात्री त्यांचे शब्द माझ्या कानात घुमत राहिले. रेखा, तुलाही कोणाचा तरी आधार हवा आहे आणि मलाही. तू सासरी परत आल्यापासून मला तू आवडायला लागली आहेस. मी तुझ्या प्रेमात वेडा झालो आहे. हे ऐकून माझे काळीज धडधडायला लागले. क्षणभर मला वाटले, मी चुकीचे ऐकले का काय? पण त्यांच्या डोळ्यातील भाव खरे होते. माझ्या अंगात थरथर झाली. मला काही बोलावसे वाटत होते, पण आवाज गळ्यापाशी अडकल्यासारखा झाला. मी लगेच उठले आणि दुसऱ्या बाजूला जाऊन उभे राहिले. पण झोप मात्र डोळ्यांपासून कोस दूर होती. सगळीकडे अंधार पसरला होता आणि माझ्या मनात भीतीचे वादळ. सासरेबुवा खोलीत बसलेले होते आणि काही वेळाने शांतपणे म्हणाले, सुनबाई, मी काही चुकीचे बोललो असेल तर माफ कर. पण मी फक्त एवढेच म्हणत होतो की आपण दोघे लग्न करावे, एकत्र राहावे. आपल्या या नात्याला नवीन मी नाव द्यावे. त्यांच्या त्या शब्दांनी माझे मन सुन्न झाले. मी थोडा वेळ शांत राहिले आणि मग थरथरत्या आवाजात म्हटले, सासरेबुवा, तुम्ही काय बोलत आहात हे समजते का तुम्हाला? तुम्ही माझ्या नव्याचे वडील आहात. माझ्यासाठी तर वडिलांसारखेच आहात. मी तुम्हाला नेहमी त्या दृष्टीने पाहिले आहे. तुम्ही कसे काय असे विचारू शकता?
ते शांतपणे पण ठाम आवाजात म्हणाले, माझा मुलगा आता नाही. जवळपास एक वर्ष झाले. जर तो असता तर ही एक गोष्ट कधी विचारात आली नसती. पण आता आपण दोघेच उरलो आहोत, दोघेही एकटे, दुःखात बुडलेले. तू तरुण आहेस, तुला आधार हवा आहे आणि मीही एकटा आहे. दोघांनी एकत्र जगावे असे वाटते. त्यांच्या तोंडून हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. मी म्हटले, हे शक्य नाही, बाबा. तुम्ही काय म्हणता याचा विचार करा. हे समाज कधी मान्य करेल का? आणि मी कसे काय असे नाते स्वीकारू? पण त्यांनी माझे काही ऐकले नाही. समाजाने माझे दुःख कधी विचारले का? ते म्हणाले. मला आता जगायचे आहे, एकटेपणात जगणे नाही सहन होत. त्यांचे शब्द माझ्या मनात घुमत राहिले. मी त्या रात्री झोपले नाही, डोळ्यातून अश्रू वाहत राहिले. मला माझे आयुष्य एका जाळ्यात अडकलेले वाटत होते. एका बाजूला माहेर, जिथे वहिनी नेहमी टोचायची, आणि दुसऱ्या बाजूला सासरेबुवा, ज्यांच्या वागण्यात बदल जाणवत होता. कुठे जाऊ, कोणावर विश्वास ठेवू, हेच कळत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी स्वयंपाकघरात काम करत होते, तेव्हा सासरे शांतपणे आले आणि म्हणाले, मी जे बोललो ते चुकीचे नव्हते. तू विचार कर. त्यांच्या त्या बोलण्यात एक प्रकारचा आग्रह होता. मी काही बोलले नाही. माझ्या मनात विचारांचे वादळ सुरू झाले होते. खरेच, आता माझे आयुष्य काय? माझा नवरा गेला, माहेरात माझ्यासाठी जागा नाही आणि इथेही परिस्थिती बिघडते आहे. मला कोणाकडे जायचे? मी ठरवले की या सगळ्यातून मला बाहेर पडायचे आहे. एके दिवशी सासरे पुन्हा म्हणाले, तू जर माझ्याशी लग्न केले नाहीस, तर दुसऱ्या कुणाशी कर, पण अशी एकटी राहू नकोस. आयुष्य एकदाच मिळते, ते एकटेपणात का वाया घालवतेस? नव्याच्या मृत्यूनंतर मी ठरवले होते की आयुष्य एकटीने जगायचे, कोणाचाही आधार न घेता स्वतःच्या पायावर उभे राहायचे. पण माझ्या सासऱ्यांच्या शब्दांनी माझ्या मनात एक वेगळे वादळ निर्माण केले. जेव्हा मी रात्री झोपायला जायचे, तेव्हा त्यांच्या बोलण्याचे शब्द कानात घुमायचे, रेखा, तू माझ्या सोबत राहिलीस तर तुला एकटेपणा जाणवणार नाही. आपण दोघांनी मिळून एक नवीन आयुष्य सुरू करायला हवे.
त्यांच्या या शब्दांनी माझ्या मनात प्रश्नांचा गोंधळ उडाला होता. समाज काय म्हणेल? लोक काय विचार करतील? लोक मला दोष देतील का? ही भीती सतत मनात घुमत राहायची. मला हेही समजत होते की माझे सासरे खूप एकटे पडले आहेत. त्यांची पत्नी गेलेली, मुलगा म्हणजेच माझा नवरासुद्धा गेल्यानंतर ते जणू जगण्याची उमेद हरून बसले होते. मी त्यांच्या डोळ्यातील वेदना पाहिली होती आणि म्हणूनच त्यांच्या त्या शब्दांमागची एक टिपण मला जाणवत होती. पण तरीही त्या नात्याचे स्वरूप मला स्वीकार्य वाटत नव्हते. मी अनेक दिवस विचार करत राहिले, हे नाते योग्य आहे का? समाजात मी या गोष्टी तोंड उचलून पाहू शकते का? जर लोकांनी माझ्याबद्दल काही वेगळे बोलायला सुरुवात केली, तर माझ्या आईबाबांचे काय होईल? माझ्या नव्याचे काय नाव राहील? या प्रश्नांनी मी दिवसरात्र झोप गमावली होती. शेवटी एके रात्री मी ठरवले की मला त्यांना स्पष्टपणे बोलायचे आहे. त्या रात्री जेवण झाले होते, सगळे शांत होते. मी उठले आणि त्यांच्या खोलीकडे गेले. दारावर हलकी टकटक केली. काही वेळाने त्यांनी दार उघडले. मला पाहून थोडे आश्चर्यचकित झाले. मी त्यांच्या खोलीत गेले आणि खाटेवर बसले. त्यांच्या चेहऱ्यावर अपेक्षेचा भाव होता. मी गंभीर आवाजात म्हटले, सासरेबुवा, मला तुमच्याशी काही महत्त्वाचे बोलायचे आहे. ते शांतपणे माझ्याकडे पाहत होते. मी थोडी हिंमत गोळा करून म्हटले, तुम्ही त्या दिवशी मला ज्या गोष्टीबद्दल बोललात, त्यावर मी विचार केला आहे. मला माहिती आहे की तुम्ही एकटे पडले आहात आणि एकटेपण किती भयंकर असते ते मी स्वतः अनुभवलेले आहे. पण मला एक गोष्ट स्पष्ट सांगायची आहे, आपल्या दोघांचे नाते हे प्रेम आणि सन्मानाचे असावे. तुम्ही मला तुमच्या मुलीसारखा सन्मान द्या आणि मी तुम्हाला माझ्या वडिलांसारखा आधार देईन. आपल्या नात्यात समाजाचा मान राखला जावा, ही माझी एकमेव अट आहे. माझे शब्द संपले. ते काही क्षण शांत राहिले, मग दीर्घ श्वास घेत म्हणाले, सुनबाई, मला तुझी अट मान्य आहे. मी खरोखर एकटा पडलो आहे, पण तू आठवण करून दिलीस की प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते. त्यांच्या या शब्दांनी माझ्या मनावरचे ओझे थोडे हलके झाले. या रात्री मला पहिल्यांदा मनःशांती वाटली. दिवस जात राहिले आणि आमचे नाते आता ख्या अर्थाने आदर आणि समजुतीचे बनले. मी त्यांची सेवा करू लागले, तेही माझा सन्मान राखत होते. पण गावातल्या लोकांनी मात्र या नात्याचे स्वरूप समजले नाही.
त्यांनी कुजबूज सुरू केली, नावे ठेवली, हीच ती सून, जिला तिच्या सास्यांबरोबर राहते, असे लोक म्हणत. माझ्या आईबाबांनाही समाजाने अनेक प्रश्न विचारले, त्यांनाही यातून त्रास झाला. पण मी ठरवले होते की मी माझे आयुष्य समाजाच्या बोटांवरच नाही, तर माझ्या आत्मसन्मानावर जगणार आहे. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आमचे आयुष्य एका नव्या लयीत स्थिरावू लागले. सुरुवातीला जे घर मला फारकत वाटायचे, तेच आता माझे स्वतःचे झाले होते. सासरेबुवांनी माझ्या आयुष्यात पुन्हा एक नवीन प्रकाश आणला होता. त्यांच्या वागण्यातील तो कोमल प्रेमळपणा, काळजी आणि जिव्हाळा पाहून माझ्या मनात त्यांच्याविषयी एक वेगळाच आदर निर्माण झाला होता. ते माझ्या प्रत्येक छोट्या मोठ्या गरजेची काळजी घ्यायचे. कधी मी आजारी पडले तर औषध आणायचे, कधी थकल्यावर माझ्यासाठी गरम चहा बनवून द्यायचे, कधी कधी स्वतःच स्वयंपाक करायचे आणि म्हणायचे, आज माझ्या मुलीसाठी मी स्वयंपाक केला. त्यांच्या त्या एका वाक्यात मला किती आपुलकी मिळायची सांगता येणार नाही. त्यांनी मला आयुष्य पुन्हा जगण्याची प्रेरणा दिली. नव्याच्या मृत्यूनंतरची ती पहिली वर्षे जणू मी एका अखंड हिवाळ्यात अडकले होते. प्रत्येक सकाळ उजाडायची, पण माझ्यासाठी ती फक्त आणखी एक रात्र असे. आकाश निळे असले तरी माझ्या डोळ्यांसमोर सतत काळोखच पसरलेला असे. आयुष्याबद्दलचा, उद्याबद्दलचा, स्वतःबद्दलचाही विश्वास हरवल्यासारखा झाला होता. मी फक्त श्वास घेणारी एक यंत्रणा बनले होते. पण त्यांच्या येण्याने, त्या साशंक, एकाकी सास्यांनी, ज्यांचे स्वतःचे जग उद्ध्वस्त झाले होते, त्यांनी माझ्या या संपलेल्या जगात हळूहळू रंग भरायला सुरुवात केली. ती सुरुवात अगदी सूक्ष्म होती. एक दिवस ते स्वयंपाकघरात आले आणि मला म्हणाले, आज मी पोहे करतो. तू लहानपणी आईकडे पाहून शिकलीस ना? मला दाखव. ही एक साधी विनंती होती, पण त्यात एक आग्रह होता जगण्याचा, हालचालीचा, एकत्रितपणाचा. आणि मग सुरुवात झाली त्या छोट्या छोट्या गोष्टींची. दोन प्याले चहा, पण त्यासोबत काही गोष्टी, त्यांच्या तरुणपणाच्या आठवणी. कसा त्यांनी प्रथमच सायकल शिकली, कशी त्यांची पत्नी त्यांना भेटली, महेश लहान असताना कसा खोड्या करायचा. त्या गोष्टींतून जगण्याचा आनंद हळूहळू परत येऊ लागला. मी फक्त ऐकत नव्हते, तर जगू लागले होते.
एक संध्याकाळ अंगणातील चंपेच्या झाडाखाली आम्ही बसलो होतो. हळूहळू तारे उजळत होते. ते म्हणाले, बघ रेखा, त्या तायांकडे. कितीतरी दूर, कितीतरी जुने. त्यांनी किती संध्याकाळ बघितली असतील, किती रात्री, किती दुःख आणि आनंद. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात एक अद्भुत सौम्यता होती. आपलं दुःख हे एवढं मोठं वाटतं, पण हे विश्व इतकं विशाल आहे. दुःख कायमचं नसतं, रेखा. ते ढगासारखं असतं, येतं, छाया टाकतं, पण निघून जातं. फक्त धैर्याने त्याच्याकडे पाहायचं असतं, जसं आपण आता या तायांकडे पाहतोय तसं. ते शब्द नव्हते, तर मंत्र होते. माझ्या अंधारात त्यांनी एक दिवा लावला होता. आणि मग एक दिवस असे झाले की मी स्वतःहून हसले. ते काहीतरी चुटकुला सांगत होते आणि माझ्यापासून अचानक हास्य फुटले. तो क्षण अवर्णनीय होता. मी थबकले. इतक्या दिवसांनी हसणे म्हणजे नव्याने श्वास घेण्यासारखे होते. त्यांनी काही बोलले नाही, फक्त त्या मंद, समाधानी हसुयाने माझ्याकडे पाहिले. त्या नजरेतील अभिमानाने माझे हृदय भरून गेले. त्यांच्या सहवासात वेळ कसा जाई ते कळायचे नाही. एक एक सांज तारकांना भेटायला यायची, पण आमच्या गप्पा संपायच्या नाहीत. कधी कविता, कधी नक्षत्रांची नावे, कधी फुलांच्या भाषा. त्यांच्याकडे शिकण्यासाठी असे कितीतरी काही होते. मी फक्त शिकत नव्हते, तर पुन्हा जगत होते. एक रात्र अंगणात खुर्चीवर बसून आम्ही चंद्र पाहत होतो. हवेत चंदनाचा सुगंध होता. ते म्हणाले, जीवन हे या चंद्रासारखे आहे, रेखा. त्याचे अनेक टप्पे असतात. कधी पौर्णिमेचा तेजस्वी गोल, तर कधी अमावस्येचा घनदाट अंधार. पण हे लक्षात ठेव, अंधारानंतर चांदणे येतेच. तू आता त्या चांदण्याच्या प्रकाशात चालली आहेस. त्यांचा हात हळूवारपणे माझ्या डोक्यावरून फिरला. तो स्पर्श वडिलांचा नव्हता, तर एका सख्ख्या मित्राचा, गुरुचा आणि जीवनात परत विश्वास निर्माण करणाऱ्या व्यक्तीचा होता. त्या दिवसापासून मी खरोखरच चालू लागले. दुःख आणि आनंद यांच्यातील नाजूक संतुलन शिकले. त्यांनी मला दिलेल्या या नव्या दृष्टिकोनातून बघितले, तर जग नवे नवे रंग दाखवू लागले.
आमचे नाते हे केवळ आधारस्तंभाचे नव्हते, तर दोन तुटलेल्या हृदयांनी एकमेकांसाठी बांधलेली एक सुंदर वास्तू होती, जिथे प्रत्येक विटेवर विश्वास, आदर आणि एकमेकांबद्दलची कोमल काळजी कोरलेली होती. आणि या वास्तूतच मी पुन्हा जन्मले, अधिक शक्तिशाली, अधिक संवेदनशील आणि आयुष्याबद्दलच्या एका नव्या, सुंदर प्रेमात बहरलेली. माझ्या सास्यांनी माझे प्रत्येक दुःख आपल्या प्रेमाने झाकून टाकले. ते मला नवीन कपडे द्यायचे, माझ्यासाठी छोट्या छोट्या वस्तू आणायचे, पण त्या सगळ्यांचे मूळ फक्त वस्तूंमध्ये नव्हते, तर त्या मागच्या त्यांच्या काळजीत होते. ते म्हणायचे, तू आनंदी राहिले पाहिजेस, कारण तुझे हास्य मला आयुष्य देतं. त्यांच्या त्या वाक्याने माझे मन नेहमी भरून यायचे. त्यांचे ते शब्द माझ्या कानातला मधुर झेंडू ठरले. तू स्वतःच्या पायावर उभी राहिली आहेस. मला अभिमान वाटतो. एवढ्या साध्या वाक्यात त्यांनी माझ्या संघर्षाच्या प्रत्येक तासाला, प्रत्येक अश्रुवाला, प्रत्येक धीराने उचललेल्या टाकेला मान्यता दिली होती. त्या क्षणी माझ्या डोळ्यांसमोर सगळे आले, एकाकीपणाच्या त्या काळ्या रात्री, माहेरच्या अपमानाने जळताना मन आणि या घरात प्रथम पदार्पण करतानाचा अनिश्चिततेचा थंड वारा. आणि आता हीच चार भिंती माझ्या शक्तीचा किल्ला झाल्या होत्या. त्यांच्या प्रोत्साहनाने मी जणू नव्याने जन्म घेतला होता. शिवणकामाचा हात खरा करण्यासाठी त्यांनीच शेजारच्या गावी राहणाऱ्या एका वृद्ध मास्तरिणीकडे मला नेले. रोज सकाळी ते सायकलवर मला शिकवणीला घेऊन जात आणि संध्याकाळी परत येईपर्यंत दाराच्या चौकटीत उभे राहून माझी वाट पाहत. त्या प्रतीक्षेतील काळजी आणि अपेक्षा माझ्यासाठी जगण्याचा नवा अर्थ होता. एके दिवशी मास्तरिणीने एक जुना ब्लाऊज दुरुस्त करायला दिला. मी रात्रभर जागून प्रत्येक टाका प्रेमाने टाकत तो परिपूर्ण केला. दुसऱ्या दिवशी ती बघून थक्क झाली. बाई, तुझ्या हाताला देवाचा हात लागले, ती म्हणाली आणि तिच्याकडे आलेले पहिले ऑर्डर 3 साड्यांची कामे मला दिली. ती कामे पूर्ण करून जेव्हा मी पहिल्या पैशाचे नोट्स त्यांच्या हातात ठेवले, तेव्हा त्यांचे डोळे भरून आले. त्यांनी ते नोट्स नाही, तर माझा हात आपल्या हातात घेतला आणि माझ्या मांडीवर ठेवले. हे पैसे नव्हेत, रेखा, ते मंद आवाजात म्हणाले. हे तुझ्या हिंमतीचे पदक आहे. आज मला खरा अभिमान वाटतो, तो तुझ्या बापाच्या नात्याने नव्हे, तर एका सामर्थ्यवान स्त्रीच्या सहवासाने.
ते दिवस गेले आणि माझे छोटेसे शिवणकामाचे केंद्र हळूहळू गावात नावारूपाला आले. त्यांनी माझ्यासाठी एक जुना खोका बाजारातून आणला, तो रंगवला आणि त्यावर सुवर्णाक्षरांत रेखा शिवणालय असे लिहवले. ते लिहायचे काम त्यांनीच केले होते. प्रत्येक अक्षरातून त्यांचा विश्वास झलकत होता. एक संध्याकाळ मी एखादी साडी पूर्ण करण्यात गुंतले होते, तेव्हा ते माझ्या खोलीच्या उंबरठ्यावर येऊन उभे राहिले. हातात दोन चहाच्या पेल्या होत्या. त्यांनी एक पेली माझ्या शिवणयंत्राजवळ ठेवली आणि माझ्यापासून थोड्या अंतरावर बसून मला काम करत बघू लागले. त्या नजरेतील शांत आनंद, प्रेम आणि गौरव अपूर्व होता. कधी कधी वाटतं, ते हळूच बोलले, मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी लूट केलीय. एका संकटग्रस्त मुलीच्या हृदयात मी माझ्यासाठी जागा मिळवली. हे नातं सासरे-सुनेचं नसून दोन एकाकी आत्म्यांची सांगड आहे. एकमेकांना उन्हाळ्यात सावली आणि हिवाळ्यात ऊब देणारी.
मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.